हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये परत एकदा स्वागत आहे.
तर आज
आता आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत फ्रिज कसा ऑर्गनायझर करायचा आणि क्लीनसुद्धा कसा करायचा. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आपल्याला पहिल्यांदा फ्रीजचं बटन बंद करायचं आहे, म्हणजे स्विच आपल्याला त्याचा बंद करायचं आहे आणि त्यातलं सामान काढून घ्यायचं आहे. ते सामान काढून झाल्यानंतर आपल्याला एक मॅजिक लिक्विड बनवायचं आहे. ते लिक्विडमध्ये आपल्याला या दोन वस्तू आपल्याला आपल्या घरीच असणार आहेत, अशा त्या दोन वस्तू आहेत, बेकिंग पावडर आणि व्हिनेगर. हे दोन्ही आपल्याला मिक्स करून ते सोल्युशन बनवायचं आहे. आणि ते सोल्युशन आपल्याला जिथं आपला फ्रीज खूप घाण झालेला असेल तिथं ते आपल्याला सोल्युशन स्प्रेड करायचं आहे. आणि ते स्प्रेड केल्यानंतर त्याच्यावरची जी घाण आहे ना ते 5-10 मिनिटांनी लगेच क्लीन होईल, म्हणजे काळं वगैरे झालं असेल तर. तर तसं स्प्रेड करून आपल्याला पूर्ण फ्रीज क्लीन करून घ्यायचं आहे, पूर्ण साफ करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर का तुमचं जर का फ्रीज खूप चिकट वगैरे झालं असेल तर तुम्ही थोडं आपलं लिक्विडसुद्धा त्याच्यामध्ये थोडंसं लिक्विड मिक्स करून त्याच्याने ते क्लीन करून घ्या. माझं फ्रीज एवढं घाण झालेलं नव्हता, त्यामुळे मी फक्त ते तेवढं सोल्युशन टाकलं आहे आणि माझा फ्रीज मी क्लीन करून घेतला आहे. तर जिथे जिथे तुम्हाला खूप काळपट वगैरे तेलकट वगैरे वाटेल तिथं तुम्ही लिक्विड टाकून ते फ्रीज पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे. तर मी आता संपूर्ण फ्रीज क्लीन करून घेते. आणि माझा फ्रीज जास्त घाण नसल्याने मी त्यात आतील जे काचा आहेत, म्हणजे आपले जे लावलेले काचा आहेत ते मी काढलेल्या नाही आहेत. आणि जर का तुम्हाला ते बाहेर काढून पूर्ण क्लीनच करायचे असतील तर तुम्ही फ्रीज पूर्ण बंद ठेवून रूम टेम्परेचरला ठेवून ते तुम्ही ते काचा बाहेर काढून लगेचच नळाखाली धरायच्या नाही आहेत. तसं केल्याने काय होईल तर ते काचा तडकल्या जातील, कारण पूर्ण थंड आहेत झालेल्या असतील त्या काचा आणि तुम्ही लगेच नळाखाली धरलं तर त्याला तडा जाईल. त्यामुळे लगेचच आपल्याला ते नळाखाली धरायचं नाही आहे, म्हणून पहिल्यांदा आपल्याला स्विच बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे फ्रीज बंद करून घ्यायचं आहे. मगच ते आपल्याला बाहेर काढून थोड्याशा नॉर्मल टेम्परेचरला आल्यावरती आपल्याला ते धुवून घ्यायचे आहेत. पण माझ्या जास्त घाण नसल्याने मी ते काढलेले नाही आहेत. तसंच मी आठवड्याला फ्रीज साफ करते, त्यामुळे माझा फ्रीज खूप घाण होत नाही.
तर मी तसंच ते क्लीन करून घेतलं आणि जास्तच घाण झालं तर मी ते पूर्ण बाहेर काढूनच फ्रीज क्लीन करते. तर अशा प्रकारे मी अख्खा फ्रीज स्वच्छ साफ करून घेते. बघा तुम्ही, ज्या आपण भाज्यांसाठी जे स्टोअर असतं ते सुद्धा मी स्वच्छ धुवून घेतले बाहेर काढून, कारण त्यात भाज्या ठेवल्याने एखादी भाजी खराब झाली तर त्याची घाण त्याच्यामध्ये राहते, तर त्यामुळे दुसऱ्या भाज्या परत घाण होऊ नये म्हणून मी ते पूर्ण काढून स्वच्छ करून घेतले. आता तुम्ही माझा फ्रीज बघू शकता कसा क्लीन, पूर्ण स्वच्छ क्लीन झालेला आहे. तर हे जे लिक्विड आहे ते तुम्ही फ्रीजचे जे कोपरे वगैरे आहेत त्यासाठी ते जास्त बेटर आहे. बाकीच्या गोष्टींसाठी आपण नुसतं पाणी हे करून घेऊन जरी स्वच्छ केलं तरी होतं. आता जी बाहेरची बाजू आहे जी जेणेकरून आपले सारखे हात त्याला लागतात, तेलकट होतं. आपण डायरेक्टली कसं स्वयंपाक वगैरे करताना डायरेक्टली फ्रीजमध्ये काहीतरी पाहिजे असतं म्हणून आपण घेतो, तर त्यासाठी मी ह्याच्यामध्ये तेच लिक्विड यूज केलं आहे आणि थोडंसं साबणाचं पाणीसुद्धा टाकलेलं आहे, जेणेकरून की ते वरचा भाग जो आहे तेलकट तो जायला पाहिजे. आणि माझं वरची जी स्क्रीन आहे ना ती काचेची आहे, त्याच्यामुळे ते लगेचच स्वच्छ होऊन जातं. मी आता हे स्वच्छ पुसून वगैरे घेतले, तुम्ही बघू शकता क्लीन झालेलं आहे सगळं. आणि आता सगळे फ्रीजमध्ये मी जे सामान असतं ते आता लावून घेते फ्रीजमध्ये सुद्धा सगळं तुम्हाला दाखवते. तर आता एक एक खाली ड्राय फ्रूट्स आहेत, इथं सोया सॉस, चिली सॉस, ह्याच्यामध्ये मी पाण्याची बॉटल ठेवत नाही कारण आम्ही फ्रीजमधलं पाणी यूज करत नाही. हे जाम वगैरे आहे. वरती हे डेअरी कॉर्नरमध्ये मी अंडी ठेवलेली आहेत, दूध वगैरे पण तिथे ठेवते, कॅडबरी ठेवलेले आहेत. इकडे जे आपल्याला रोजचं सामान लागतं ते ठेवते. इथे भाजी आणि एका ह्याच्यामध्ये ऑर्गनायझरमध्ये मी मसाले ठेवलेले आहेत, जेणेकरून ते मसाले आपल्याला जास्तीत जास्त दिवस वापरता येतील. आणि हे दोन्ही ह्याच्यामध्ये आपण भाजीपाला ठेवू शकतो. इथे मी जे आपले रवा, मैदा, शेंगदाणे वगैरे किंवा जे कडधान्य असतात ना ते पण मी फ्रीजमध्ये ठेवते, जेणेकरून याला कीड लागणार नाही, किडे होत नाही. त्यामुळे मी हे सगळं सामान फ्रीजरमध्ये, हा पूर्ण भाग फ्रीजरचा आहे. मी अशा प्रकारे फ्रीज ऑर्गनायझर केलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.